झाला मेकअप? आज लय लवकर उठलून तयार झालाय व. एवढी नवी कपडे बिपडे घालून आणि तीन कुठं इकडं?
मम्मी.
हा.
मला मॅडमला फोन लावायचा.
मॅडमला फोन लावायचा, सुट्टी का विचाराय होय?
हा.
कानात का घातलं नाही?
डोकं खाल्लंय माझं सकाळी सुट्टी सुट्टी.
कानात का घातलं नाही म्हण?
आणि ग्रुपवर मेसेज सुद्धा आला नाही.
आणि ती डोकाने टीचर एवढं का फुगं पाडलाय त्याला?
विचारायची ती थोड्या वेळ. फोटो काढत तर.
फोटो काढूस तर वय. तुमचं काय, तुमची झाली का आंघोळ? झाली वय. चला, आज आमच्या ज्ञानूचा बड्डे. ज्ञानू, हॅपी बर्थडे तुला.
आणि पप्पाचा
हां, आणि
पप्पाचा
बर्थडे पप्पा.
ज्ञानूच्या पप्पाला पण घरून घरून है ना, घरून शुभेच्छा.
पप्पाचा बर्थडे मागच्या वेळेस पप्पा बर्थडेला घरी आलत.
पप्पा घरी आलत.
बर्थडेच्या आदल्या दिवशी का नाही?
हो, पप्पा घरी आलत.
कुठं घरी आलता काय?
गेल्या वेळेस पालखीतनं पालखी पोचली होती पंढरपुरात, पार घरी आलत.
आणि आता हो, आदल्या दिवशी आलं आणि बर्थडे
साधारण यंदा काय तर लेट झालं.
नाही, आधी 2-3 दिवस आलत.
दिवशी परत गेलं महाबळेश्वरला.
ताफोळ्याला, ताफोळ्याला नव्हती वय गेली सगळी.
तापोळ्याला, सॉरी. हा, तापोळ्याला ते खंडाळा आहे.
चला तर बड्डेला असं छान वातावरण झाले. रात्री झिमझिम पाऊस येत होता, म्हणजे रातभरच येत होता असा. आणि घरात चाललाय स्वयंपाक. रोज स्वयंपाक करावा लागतोय की जेवायचं खायचं लागतंय की खायला कोण आणून द्यायचंय वय?
आणि रोज रोज तीच आहे या. कटाळा आलाय त्याचा.
रोज रोज तीच आहे बाई, खाली बसते.
बाकी एवढी भाजी.
लय झाली ती चपाती असल्यावर लय काल भाजी होती आता नाही एवढं कुणी खात.
मुगाचं मेद ग. मुगाचं मेद ग. मुगाचं मेद ग केलंय आता.
मुगाचं काय, कारण का मूग भाजलं, मस्तपैकी शिजावलं, कुकरला लावलं आणि आमटी केली.
मेद ग. आई तिची. आणि त्याला म्हणतात मेद ग.
काहीतरी चांगलं करायचं.
चांगलं.
अगं मुगाची भाजी लय छान लागते भाजून शिजवायचं.
बकवास. सकाळी चांदणी ती कालच आणलेली चांदणी.
मग ती करण्याच्या ज्याच्या त्याच्या वेगळ्या वेगळ्या हे असतात त्या. आपली कशी केलेली बघ, त्यांनी कशी केलेली.
कुण्या केलती?
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. पुन्हा एकदा आमच्या ज्ञानूला आणि ज्ञानूच्या पप्पाला सगळ्यांना खूप खूप,
हा, सगळ्यांना वाढदिवस असते.
सगळ्यांना नाही, तुमच्या लेकाला म्हणा.
लेकाला, लेकीला, नातीला, आहे का नाही ग?
<laughs>
नातीचा आणि लेकाचा संगच वाढदिवस किती महत्वाचा आहे बघा बरं.
हा संग बघा बरं, बाप लेक बाप लेकीचा.
हा, किती महत्वाचं आहे या.
लेक बसली की इकडे सजून धजून.
आता काय तिचं मध्येच टुमकं वाजतंय. आता कुण्या करायचा वाढदिवस तिचा? ते गोरी तर कुणी नाही, बापू तर काय मनाव घेत नाही बापू.
बाप
आता स्कूटी असते तर मी गावात जाऊन घेऊन आणला असतं.
अरे केक संध्याकाळी आणायचा.
अण्णा बारका, ज्ञानो बारकी, मी रेसमा घरी, त्याच्यामुळं आमचा वाढदिवस राहील.
नाही, संध्याकाळी
काय शाळेत शाळेत जर असतं का शाळेत मी आणलं असतं गावात तिथून जाऊन.
संध्याकाळी आणायचा की आणायचा.
कोण आणायचं?
आणि रेसमाचा केला त्या दिवशी मन्याकाने साजरा.
ज्ञानूला
आली तपली घेऊन की कापला गेली, काय राहिली रातची रात.
पप्पा असतं तर तीन तीन केक सगळं तरी आलं असतं मागल्या वेळेस सारखं.
नाही नाही नाही, आणू की आपण पण.
हा, त्याचा दुपारीच केलता नाही का ज्ञानूचा दोघाचा.
हा, सकाळचा.
पप्पाचा 10 वेळा बड्डे झाला.
सकाळ सकाळ 7 वाजताच.
पप्पाचा पालखीचा 10 वेळा बड्डे होईल.
पप्पाचा ना.
करायचा नसला तरी, पप्पाचा बड्डे आवडत नसला तरी पप्पाचा आपोआप होऊन जाईल.
मला तरी ती मोबाईलच नाही, त्यामुळे बघायच गावा नाही काय बापून.
नाही, पप्पाचा बर्थडे करते ते तिथं कोणी केक आणतात ना, तर जाऊ दे
मागल्या
आता पालखी.
त्याची.
वेळेस फौजी काकांनी केलता.
हा हा, ते काकाने.
हो, नाही, इथं घरी केलता. तर असो ज्ञानू, बाय सगळ्यांना.
मागल्याच्या मागल्याच्या मागल्या वर्षी.
बाय सगळ्यांना म्हण.
बाय.
बाय सगळ्यांना, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
आणि या ज्ञानूच्या वाढदिवसाला.
हो, आणि काम निमच राहिले, गुरांचं निमच करता करता आली काम. आधी म्हटलं व्हिडिओ काढावं. असं द्या, ज्ञानूचं बड्डे आज सकाळ सकाळ. बाय सगळ्यांना.